रेणापूर तालुक्यातील घनसरगाव या गावची कुमारी आशा शेख गरीब आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकून ती महसूल सहाय्यक या पदावरती तिची निवड झाली. तिनं याचं श्रेय शाळेतील गुरुजन, आईवडिलांचे कष्ट आणि घरच्या सपोर्टला दिला. ज्यावेळेस तिची निवड झाली त्यावेळेस तिला शिकवणारे तिचे प्राथमिक शिक्षक स्वामी यांच्याप्रती आदरभाव तिनं व्यक्त केला आणि ग्रामीण भागातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकणाऱ्या या मुलीनं हे यश संपादन केल्यामुळं सर्वत्र कौतुक होत आहे. आशा, तू महसूल सहाय्यकपदी तुझी निवड झाली, त्याबद्दल तुझं अभिनंदन.
धन्यवाद सर.
आशा, तू हे यशाचं शिखर गाठलेलं आहेस, परंतु हे गाठत असताना तुझ्या शिक्षणाचा प्रवास कसा झाला?
माझं पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घनसरगाव येथे झालं आणि नववी ते दहावीपर्यंतचं शिक्षण पद्मावती विद्यालया मोरडोह येथे झालं आणि तिथून पुढं 11th आणि 12thला मी महात्मा बसवेश्वर महाविद्यालय लातूर येथे 12th science केलं. त्यानंतर ग्रॅज्युएशन BAमध्ये केलं रेणापूरला शिवाजी महाविद्यालयामध्ये नॉमिनल ॲडमिशन टाकून.
आशा, तुझ्या घरची परिस्थिती कशी आहे?
माझे वडील लोकांच्या म्हणजे शेतामध्ये वार्षिक पगारावरती राहतात आणि माझी आई म्हणजे दररोज जिथे भेटेल तिथे काम करायला शेतामध्ये रोजी रोजगार करतात.
आजकाल स्पर्धा परीक्षा द्यायचं म्हणजे अकॅडमीला कुठंतरी प्रवेश घ्यावा लागतो आणि अकॅडमीला प्रवेश घ्यायचं म्हणजे पैसे लागतात. तर घरून पैशाचा पुरवठा तुला वेळोवेळी होत होता का आणि त्यामध्ये काही अडचण आली का?
म्हणजे मी क्लासेस लावलेले कर्मवीर अकॅडमी लातूरमध्ये. क्लासेसला पूर्ण फीस घरच्यांनीच भरली, परंतु नंतर म्हणजे मलाच कुठंतरी वाटायला लागलं की आपण किती दिवस घरच्यांकडून पैसे मागावेत. त्यासाठी मी स्वतः काहीतरी करायचे आणि माझं म्हणजे महिन्याचा खर्च भागवायचे. मी क्वेश्चन्स पेपर काढून द्यायचे क्लासेसला, ते ऑनलाईन असोत किंवा ऑफलाईन असोत. अशा प्रकारे मी माझा खर्च भागवला आणि माझ्या आईवडिलांनी सतत मला प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्याकडे पाहूनच मी आज हे म्हणजे अचीव केलं आहे.
तू स्वतः कमवलीस आणि स्वतः शिकलीस, याचा आदर्श तुझा कोण होता?
कर्मवीर भाऊराव पाटील. ते सतत म्हणायचे की कमवा आणि शिका. म्हणजे त्यांचाच आदर्श मी डोळ्यापुढे ठेवून म्हणजे स्वतःसाठी घरून पैसे न मागता स्वतः कमवलं आणि स्वतः शिकली.
घनसरगावसारख्या ग्रामीण भागामध्ये तुझं जीवन जात आहे आणि परिस्थिती खूप प्रतिकूल असते, परंतु या प्रतिकूल परिस्थितीमधून सुद्धा तू हे यश संपादन केलीस, तर या यशाचं श्रेय तू कोणाला देशील?
सर्वप्रथम मी माझ्या घरच्यांना, माझे आई वडील असोत, माझ्या बहिणी असोत, त्यांना देते, कारण त्यांनी विश्वास दाखवला माझ्यावरती, त्यामुळंच कदाचित मी पुढं गेली आणि माझ्या आयुष्यात आतापर्यंत येणाऱ्या सर्व शिक्षकांना मी माझ्या यशाचं श्रेय देते.
अशा तू तर हे यश संपादन केलंस, परंतु आता तुझ्यासमोर तुझ्यासारख्या बऱ्याच भगिनी आहेत ज्या ग्रामीण भागामध्ये राहतात. बऱ्याच भगिनी अशा आहेत की ज्यांची परिस्थितीही बरोबर नाही, मग त्या मुलींना तू काय सांगशील?
सर्वप्रथम मी एवढंच सांगेन की म्हणजे तुम्ही एक मुलगी म्हणून कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी नाही आहात. म्हणजे एक मुलगी काहीही करू शकते, ठरवलं तर काहीही करू शकते एक मुलगी. म्हणजे आजकाल तर मुलींनी शिकणं खूप गरजेचं आहे, कारण मुली शिकून दोन्ही घरी दिवे लावू शकतात, म्हणजे घर पुढं नेऊ शकतात, एकतर सासर आणि आपलं माहेर. मुलींना सर्वप्रथम म्हणजे आपल्या पायावर खंबीर उभं राहावं. मी मुलींना एवढंच म्हणेन की तुम्ही या क्षेत्रात या, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात या, उच्च म्हणजे पद गाठा आणि खूप मोठं व्हा.
आशा, पुन्हा एकदा तुझं हार्दिक अभिनंदन आणि Dnyandeep यूट्यूब चॅनलतर्फे तुला भविष्यकाळासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you.